फायटर.
हा.
तुला 2 महिने झालं माझ्या सेवा करतोय पाय मोडल्यापासून.
तुम्हाला कुठं आमचा गोडवा आहे तवा? तुम्ही साधा चहा पाजत नाही आम्हाला. तुमची बायको येऊ द्या नाही जाऊ द्या तिकडं, आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्हाला आमचा पगार द्या, आम्हाला जाऊ द्या. तुम्ही भीक मागून खावा तिकडं, आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही.
अरे देणारच आहे तुझे पैसे, ठेवतोय तेव्हा मी.
नाही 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 नाही, तसलं काय करू नका तुम्ही. काय देत नाही आम्हाला पैसे. तुम्हाला चहा साधा पाजायला माहित नाही तुम्हाला.
अरे आपण आणि नानानं पैसे नेलं बायकोला आणतो म्हणून.
हा.
5000 रुपये घेतले त्या दिवशी.
त्याच्या आईला जावं जरा
5000 रुपये काय
त्या दिवशीपासून दिसलीच नाही ती.
गावात जाऊन यावं.
सांगताय? होय, हे चाललंय की नाना चाललंय की.
ए, नाना इकडे.
का हो?
इकडे इकडे.
का काढलंय अण्णा आता माझ्यावर?
इकडे इकडे या.
हा.
काढू दे काय तर, इकडे ये.
का ना आणि पायात प्लास्टर का काढलं आणि कवा सगळं झाला तो?
काढलं की लगेच काढलं महिन्याभरात. तुम्ही महिना झालं तिकडच.
तर बोला, काय म्हणताय?
ना पैसे घेऊन गेला, गाडी करून जातो बायकोला आणतो.
पैसे मला गावात दिले तर आपल्याला पैसे दिले तुम्ही का मला दिले?
आपाला दिलं मी, आपा सांगतो नव्हता का?
होतो की आपा संग मी, आपाचाच माणूस आहे हो मी.
मग आपाचा माणूस आम्ही कधी जाईल?
अहो, तेवढं बघाय तेवढं ते त्यांचं बायको आणायचं काय ती इसू पिसू आणलाय मला या बाबानं काय सळलं नाही. पगार बी देना माझा काय नाही.
अरे थांब की तुला पगार देतो की जरा जरा दम काढ की.
ते ना होय? होय.
कशाला पगार देत नाही?
खरं खरं तर आणायचं आहे का?
तर आणायला लागते, ही सांभाळायला आहे मला.
पुन्हा ही पाय मोडेल आणले हो.
नाही नाही, आणायला लागते.
मग असं करा हो का, मी आपाला घेऊन येतो तर तुम्ही आवरून बसा.
लवकर ये.
हा येतो.
चला
तुझी एक बायको आणून
आवरून जावे आता आपण.
काय ह्याच्या आईला ह्याच्या गावात मोठीपणा सांगून माझा आपाचा विषय हार्ड आहे.
आता हे घरात आहे का नाही कोणाला? आपा आपा
बायकोला होते भांडे घासायला.
आपा, वजन दाड काय तुमचं? या इकडे या, मी बघितलं, इकडे या आता, या इकडे.
काय लागा नाच केला का कसा? तुला काही सांगू बिगून येतं का नाही? डायरेक्ट येतोय का कळतंय का तुला?
अहो, सांगून कसं यायचं? तुम्ही काय करताय काय नाही मला.
मी काय नाही, मी मदत म्हणून तुला टाइमपास करत होतो.
हे असलं भांडी घासताय?
नाही नाही, भांडे कशाला घासतोय?
हा मग
कुणाला सांगू नको.
मी कशाला
आता धुतोय का? थांब की जरा व्हायचं काय माणसं बिनसं कळते का नाही?
अरे देवा, लय वजन आहे राव तुमचं.
कुणाला सांगू नको.
मी कशाला सांगतोय?
इथं काय झालेलं ते मी टाइमपास म्हणून आपलं
मी कवा तर सांगेन, गावातच सांगेल तर सांगेन, बाकी कोणाला नाही सांगत.
लागा तुझ्या डोसक्यात भांडी घालेल बघ असलं काय बोलत लागा मी टाइमपास म्हणून
भांडी घासताय असला टायपास असतोय.
काय लागा ना तुझ्या लागा. बरं, आपण तुला पार्टी देतो, कुणाला सांगू.
काय खरं?
पाहिजे ती खायला देतो तुला, पण विषय जर काढला तर तुला भांडी घासताय मला वहिनी मारत बी असेल राव तुम्हाला.
आपा
काय नाही का दुसरं बोल नको.
हा?
तुला सांगतो, तुला पाहिजे ते देतो, तू ह्यातलं काहीच सांगू नको.
हा. कोणाला मी नाही सांगत, पण लय हाल आहे राव तुमचं.
मीच रोज चिचतोय तिला. नाही का बघा तर अरे मी रोज तिला चिचतोय दमन होत, पण कसं होतं माहिती का, टाइमपास म्हणून मी आपली एक बघून धुतो नुसतं.
अरे, तसं नव्हे, मी विचारायला लागलो हो नुसतं. हा. हा.
ती नाही मी नाही.
अरे असलं टाइमपास असतोय भांडी घासायचा.
अरे कशाला मी भांडी घासतोय हे?
हा? आता मी बघितलं की राव, मी आलोय माहिती अण्णा तेवढे पैसे मारून घेतलेत राव, त्याचं मिटवा की तेवढं त्याला आणि बाईक ते तेवढी.
बरं तू कशाला आलाय? लोक तरी म्हणून ते 5000 माझ्या खात्यावर कसं आले?
आणि तुम्हाला माहिती नव्हतं, त्या दिवशी मारून घेतलं सगळं तुम्ही.
मानायचं आहे तुम्ही
मग आणायचं जायचं. चल चला आवरा ती भांडी उरका तेवढी.
रावी, मी भांडी घासणार वाटतोय काय लागा यायला झालं
लय मारा बसेल, लय मारा तेवढी भांडी घासा, तर मी थांबतो तिकडं कुठं तरी.
नाही काय भांडी ती बायको घासते रे, मी कशाला घासतोय? आज टाइमपास म्हणून बसलो होतो आपल्या इथं, म्हणून म्हणलं काय करावं म्हणून आपलं भांडी घासतो तू बायको कटाळ्या पाणी मारून घासाव.
<laughs> असला उद्योग काढलाय टाइमपासचा. हा
बरं ते कस कस करायचं?
चला सांगतो, ही भांडी तर उरका की तुमची.
तो येत असला तर मी येणार, उद्या त्याची बायको आणायची आणि तो परत ना बदलला म्हणजे आपल्याला
मी नाही त्याला न्यायचं, त्याला पहिला पुढे घालायचं, त्याला न्यायचं, त्याला नेल्याशिवाय जायचं नाही.
ती येणार ना, तो एक काम कर,
होय होय, पण हे असलं करत जाऊ नका लावू, माझ्या आबरू जात्या.
तू वाटेल जाऊन उभा राहा, मी लगेच कपडे बदलून येतो.
थांबू का?
आणि
मग एवढीच भांडी येते का आणि काय ती?
कोणाला जर सांगितलं तर तुला तुडवीन बरं का. हे तू विषय टेन्शन नाही तुझा, पाहिजे ती तू सांगू नको रे कोणाला.
जेवण तेवढं द्यायला लागते. हा जाऊ का? या लवकर आवरून. हा नाही नाही या.
गेला का?
हा गेलो गेलो.
जा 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 लांब जा. धोती याच्या आईला पटापटा नाही तर परत संध्याकाळी जेवण मिळायला नाही मला. बरा आला नास काय तर बस
आयला हे आपा कसली येते लागा. हे आपा झालं नाही अजून का? अजून भांडीच घासताय
आलोय गेला का नासक्या जाऊन याच्या. तुला दम आहे का नाही? भांड्याचं लागा तू नाव काढू नको, तुला आता मी उचलून आपटील बघ आता, परत नाव काढलं तर बघ मग. आणि कशाला गाडी आणल्या?
मग
फोर व्हीलर गाडी घेतो त्यानं जाऊया. हे कुठे घेऊन चाललाय तू? लाव इथं, हे इथंच लाव, ते गाडी घेऊन जाऊया.
त्याच्यावर नका म्हणताय.
चल घे चावी.
चालतं चला. आपा लय नटलाय काय म्हणलं, त्याची बायको आणायचं जायचं, तुम्ही का नटायला लागलाय?
येड्या येड्या सासरवाडी कोणाची का सासरवाडी तिकडे बघ.
काय
काय तर फालतू कोणी बोलत जाऊ नको लागा, तुला नासक्या जाऊन ये. कोणाची तर सासरवाडी जाय गेला का काय लागा नासकापणा करतोय तो?
कोणाची बाई म्हणजे अण्णा सासरे तुम्हीच नटायला लागलाय ना.
तुला तिथं गेले गेले कोंबडा कापून वहिनीला सांगतो आधी याला जेवाय घाला.
कुणाला? मी पै पाहुण्याच्या जेवत नसतो. हा मला हॉटेलात जेवाय घालाय सांगतो.
अरे तुझ्यासाठी या दोघा तिघांना पण हॉटेलला जेवाय घालू.
ते तुम्ही बघा की दोघा तिघाला घालायचं.
तुला बघा मी बघला काय काय नाही करू तू ते पहिले.
आपण मी सांगू घालणार
तुला सांगतो त्या भांड्याचं आणि ह्याचं नाव काढायचं नाही बघ तू.
तुम्ही भांडी कशाला घासताय मग?
अरे मी भांडी घासून नाही ते डुकडी धुती, तुला काय करायचं ते आमच्या घरचा प्रश्न आहे का? ते मी धुवत नव्हतो ना का, ती धुवत होती लाग.
खोटं बोलणार, खोटं बोलणार का? खोटं बोलताय.
लगेच त्यासाठी एक बघून तो तुला का?
हा? खोटं बोलता ते नव्हे, मी काय म्हणतोय, ध्यानात आलं का तुमच्या? तुम्ही आमच्यावर साहेब होताय जा आणि ते घरात भांडी घासताय.
तुला नाही ना तू. हा तू तर तू लगा तुला दांडक्यातच पाडेल बघ का, तुला कळतं का नाही लगा?
अहो,
त्याची बायको आल्या चालून माझ्या घरात भांडा लावायला लागला.
मग तुम्ही भांडी घासला का माझ्या आबरू जात्या तुम्ही काय?
अरे मी कशाला भांडी घासतोय? भांडी बिंडी काय असत नाही. आणि भांड्याचं नाव काढ नको. तुला पाहिजे तसलं जेवण देतो, पण उद्याच्याला देतो.
जेवण द्यायला हा. हाटीला तर जेवण.
ऐक, तुला हाटेला देतो, पाहिजे ते देतो, पण आज तसं जीव्या काय असेल ते उद्या तुला एकट्याला देतो की माझं पण का 2000 घालू तू काय?
ज्याला तेव्हा उद्या म्हणलाय का मग चला.
100% देतो तू लगा, टेन्शन घेऊ नका लगा, देतो म्हणतोय तर तुला कळतं का नाही?
अहो बाकीच काय नाही, तुम्ही भांडी घासली की नाही माझ्या आबरू जाते, बाकीच काय नाही.
लगा त्या भांड्याचं नाव काढ नको म्हणतो तुला.
चला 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 लवकर लवकर चला चला
हा मग चल गा बस चल.
चला.
आता काय नाव काढायला नाही, इथनं पुढे विषय संपला.
नाही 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 नाही, कोणा सुद्धा सांगत नाही, गावातच सांगतो.
बोल बंद कर.
ए, अहो, अहो, हे कशी कशी चालली ते.
बायको म्हणलं का कसा कसा आला मी त्याच्यावर?
हा, नटला गेले राव, याला पाय मोडला आणि घड्यावर पिढ्यावर घातले याच्या आईला गेले. हा?
घे घे, हळूच बसव त्याला.
ए, ए, नाही ए, ना थांबा की जरा.
उतर उतर, तो उतर, तो उतर, उतर, बसव.
आईला आता हे मला काढलं उतरायचं म्हणा की.
बसव.
अरे या इकडे. बायको म्हणलं घरी नटतोय बे.
मग
हा? ए, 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 हा, पुढं कुठं बसायला आलाय?
हा घे.
मागं बसा.
मागे मागे.
पाय वागतोय का तुमचा?
पुढं बसवलं का माझं डोकं उठतंय त्याला बघितलं का?
लगा ही असली गाडी एवढी एवढी घेऊन आला हे. मग ही असली एवढी एवढी गाडी घेऊन आला का?
तुला का 5000त काय फॉर्च्युनर आणू का? बस काम धंदा बुडवून आलोय आम्ही.
ए बसा जात नका. ए, जाऊया का आपले आपण?
काय रे माझा पाय
अरे सर घ्या आतमध्ये.
आला का हे?
पसरा येत नाही रे, थांबते जरा वयस.
आई पसरा येणार ह्याला कशा काय?
उचलून झाला, उचलून झाला.
त्याचा पाय काढून वर ठेवा रे.
पाय मग पाय काढून वर ठेवा, थांब जरा
अरे वर म्हणजे ह्याच्या सीटवर ठेवा.
थांब जरा वयस.
आता काय ह्याला कशाला
आता का डोळ्यात घालतो का? का तर
थांब की जरा, हे नीट ठेवू दे.
नीट ठेवतोय का इकडे आमच्या बदला घ्यायला लागला.
त्याला बसायला येतंय का ह्याला मागे?
ए अण्णा, आपल्याला काय मारतो काय काठीने तू?
अरे थांब की बाबा, ए, अरे दुखतोय अजून, पाय नीट झाला नाही. अरे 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 अरे, मारतोय आता हे.
काय वाकत नाही कशा?
काय अरे काय
हा, असं बसायला लागतंय या. बाई कोणाची आहे का नाही? ए ए, तर ये इथं, ये वर इथं जात ना.
चला बसा बसा. ते दगड बिगड लावा एखादा वाटकणारा.
<laughs> काय फायटर आहे की राव, त्याचा माणूस आहे इथं.
दगड काय मी आता काय असं बसतो की आता.
माणसं उपाशी आहेत, लक्षात ठेवा. सासरवडीला चालू तुमच्या नाही आबरू घालू तर पण
अरे पाय मग
बाबा पाय वाकण झालाय, काय करू त्याला आम्ही?
पाय वाकत नाही.
अरे थटल कशाला तर पाय बाहेर.
आता तुझं तटलं तर चला.
खटू द्या खटलं तर.
खटला तर दुसरा बसव प्लॅस्टिकचा.
हा.
अरे चला बाबा थोडं ना.
अण्णा तर गेला का
अण्णा काय आहे का जिथं तरी आहे का लागा?
अण्णा?
हाय गेला का माझा पायावर अडकवला आणि येतात तर आहे का बरं काढलं हे.
बरं बाहेर जाता लय टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे तुला. पण आता मतदानाला काय तू उभा राहू नको. माझ्या विरुद्ध तर उभा राहू नको. मी एवढी मदत करून आता वैरीला आणायला चाललोय, एवढा तुझा राग असून सुद्धा.
आलाच का, आलाच का?
लगा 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 आपण ही शाळा आहे रे.
लगा तू लगा नु गप केला का नु?
हा? हे असं असली मदत चालली आहे तरी म्हणलं ही मदत का करायला लागलाय?
ना यात आहे, मतदानाचा आणि त्याचा काय संबंध आहे?
ऐकच का का घातलंय हो आपा, हे आपा.
अरे त्याला 5000 टाकले म्या, तरी पण काय ना का कळना झालंय गाडीला मेजर प्रॉब्लेम
आप्पा काय झाले गाडीला?
खरं टाकलंय का तर त्याला?
काय कळना.
ए आपा, ए आपा, काय झालंय बघा, त्याला तर टाकलंय
काय होते गाडीला? काय होते कोणास बघा.
टेन्शन घेऊ नका, 5000 त्याला टाकलो, बघू दे मला काय झालं.
हा कोठं दरवाजा उघडायला लागला आणि आता ट्रॅक्टर मारून बघा की.
होय ना.
हा?
रावरा गे, माझा पाय दुखतोय आधीच.
ह्याला काय झालंय बरं आता?
ए झाली, चालू चालू झाली.
जाऊया का कॅन्सल करूया जायचं?
नाही नाही चालू झाली तरी म्हणते मी त्याला टाकलो.
आता रे, आता रे, हे असं काय व्हायला लागलं आता?
काय होतंय गाडीला?
लग बंद झाली. काय तर मेजर प्रॉब्लेम असणार आहे, बाकी काय नाही प्रॉब्लेम.
बघा तुमचं तुम्ही, आम्ही काय उतरणार नाही खाली.
बाकी काय प्रॉब्लेम नाही, काय तर नॉर्मल मेजर प्रॉब्लेम काय तर.
हा,
काय झाले बघा.
ही गाडी सुद्धा सगळी आणायला जाते ती.
लगा काय लागा नो, तो गाडीला काय बोल नको लागा नो.
अहो.
मुद्दाम चेष्टा लावले का माझी?
ए, ये बस की.
ए गाडी तापल्या, गाडी तापल्या, तासभर थांबायला लागलो.
हा,
गाडीत पण तापले नाही तर गाडी पण तापला आहे.
गाडी तापल्या, मग आता काय करायला लागतंय?
गाडी तापल्या, त्याला पण नाही वाटतं लागा, त्याला जरा कमी कमी पडलं रे चढा लागल्यामुळं.
उतरू का मी? हा, आता या त्या दिवशी आपल्याला पैसे घेतले तर त्याला टाकलं नाही साहेब.
अरे त्याला 5000 त्याला टाकलं होतं, 5000 पर्यंत त्याला गळला असेल रे, उडून गेला असेल. 2 महिने झाले ते एवढे दिवस राहतं मी त्याला.
का गाडीला बॉडीचं वजन बीज झाले.
एक काम करा, गाडी इथं दाबून लावूया आणि ज्याच्या त्या परीनं बघा की काय गाडी जात नाही आता.
हा हा,
ए आप्पा, आम्ही कुठे जायचं? मला घेऊन जावा की.
आपा मी चालत जाणार नाही सांग.
अरे मी तर कुठं चाललोय, मी पण कोणाला तर हात करून जाणार आहे.
मला कशानंतर सोडा
ती नव्ह
तुला आहे की तू हात जरी घेतली तर एखादं त्याला घेत सांभाळ घेतो.
काय तो देत नाही हाजरीन, काय तो पैसे देत नाही, काय नाही.
अरे काय येडाबिडा आहे का? तुला काय काम कर की आता तू तू देतो की हाजरी देईल की आजचं उद्या देईल, कुठं जाते हाजरी?
अहो दे ना, काय करणार तर आता काय करू मी सांगा तुम्ही.
अरे
झालं ना माझं आता मी चालत नसतोय.
अरे काय ना आता त्याचं ते.
मी सांगू का?
अरे तुम्ही गाडीत बसा की मी उद्या यायला येतो की.
रात काढू का इथे?
हा तर
नाही बाबा, मी मला खांद्यावर न्या तुम्ही.
लगा अवघड झालेलं का काय लगा प्रॉब्लेम झाला गाडीचा.
असं करा हो का?
गाडी तर दाबून लावतो ऐका, इथं गाडी
हा
मी जातो कशानंतर हात करून आपला, माझं मी जातो आपला.
दाबून जा, तू जा, तुझा त्याचा पगार आम्ही दोघाला द्या.
जा जा.
नाही नाही, माझा पगार मला घेऊ द्या की.
लगा मग ते सगळं थांबशील का नाही आता? मग काय आम्ही थांबू?
त्या संग काय करू तुम्ही घ्या त्याला न्या जावा तिकडं.
अरे इथं काय सुद्धा बिहान आहे बाप, रातची रात राहावा इथं तुम्ही दोघं, आम्ही दोघं जण घेऊन.
काय ह्या माळाला राहते तुम्ही डोंगरात असल्या,
अरे मिस्त्री घेऊन येतो की आम्ही.
कशाला मिस्त्री घेऊन येत नाही? आणि तो वाघ बिग आलं तर म्हणजे खाऊ द्या आम्हाला लांडग बिंडग.
तर
मला काय तुम्ही खांद्यावर न्यायला लागते? मी जात नसते, चालत बी नसते. नाही
नाही नाही, मी नाही पण मी जातो कोणाला तर हात करून.
अरे तुमची भांडणं माझी काहीतरी सोय करा की.
एक काम करा,
तो गाडी राखत बस की इथे.
ए असं करा, ह्याला एका आजचा दिवस एक काम कर, त्या मंदिरात ह्याला ठेवू.
हा.
हा, आणि सकाळी आम्ही दोघ जण येतो, गाडीच्या साईडला लावतो.
मग आता न्यायचं कशानं, न्यायचं कशानं आता मंदिरात?
रात रात गाडी गिर हा.
त्याला खांद्यावर न्यायला लागल.
हा नाही खांद्यावर.
मी एकटा नेहमी
आता मी कसा आपाच्या खांद्यावर जाणार आहे बघ.
हा लगा जातोय, संध्याकाळपर्यंत जाईल की ते दिवस मावळ सर.
वडत नेऊ का त्याला वडत?
लगा वडत नाही ते काय कुत्रा आहे लगा कसर निघी त्याला वडत वडत मंदिरापर्यंत.
आता कसा मी कसा नेऊ त्याला वडत आता?
हा तर
हा, आता कसं काय?
अरे चढ आहे एवढा हिथनं दमा दमा.
माझं मला एकट्याला चालणं होईना, त्याला कसं नेऊ?
अरे
सकाळ आम्ही मिस्त्री घेऊन लगेच येतो, तसं गाडीच दुसरी घेऊन जातो वाटलं तर येतो ते.
हा
माझं मला एकट्याला चालणं होत नाही, तुमचं तुम्ही त्याला बाबा न्या जावा, तुम्ही काय पण करा तिकडे.
मग त्याचा पगार तुला काय मिळणार नाही, आम्ही दोघ जण पगार घेतो.
काय पगार पगार मला पाहिजे,
ए
हा तर
ए ना ना ए लगा बघ की पंप बिंप मारून चालू होईल की गाडी.
पगार पाहिजे.
तुम्हाला एवढी अक्कल नाही, गाड्या चालवाय बसताय.
अरे मेजर प्रॉब्लेम आला, गाडीत तेल संपलंय,
आहे आपा,
मेजर
5000 तेल.
ए ए आपा, आहे आपा, ती म्हणते पंप मारा तर मारून बघा तुम्हाला काय झालं.
बरं बघा
तेल संपलं बर.
हा चालू होते का
आप्पा, मारून बघा
5,000 घेऊन माझ्या पैशा वायस केली का महिनाभर?
थांब आता मी पंप मारलेला आहे, बघतो जरा.
त्याला गाडीतलं लय कळतं या, त्याला लय गाड्या चालवल्या त्या. आता रे
सर मागे लागा तू तुम्ही
मला बघू दे, मी वाईट शिकेल का नाही यातलं काय
खोटं बिटं लूज आहे का ते का?
तोंड घाला मध्ये आता तुम्ही.
तर. नाही नाही कशाला घालतो पण.
त्यात.
लगा हे जे पनवती लगा नासके जाऊन जे कायम बॉम्ब आहे.
ए ट्रॅक्टर मारून बघा बरं आता चालू होतं.
बघतो साईडला सरा, लांब सरा
हा चला.
जरा, धक्का मारा, दोघ जण धक्का मारा.
कोण धक्का मारायचं?
मी बघ
अरे
हा
ए आपण हा सांगू काय
अरे नुसतं व्हायचं हात लावा की.
काय हजरी ना आली वी धक्का
मी
अरे व्हायचा हात लावा नुसतं नग
मारायला?
आपण हात लावत नाही
नको नको नाही बाबा
आयला का तुला जेवण सांगतो म्हणते का पाहिजे ती देतो.
कोणाला मला काय फुकट सांगा ना, मी सांगू का मग?
आयला का नुसतं व्हायचं असं असं व्हायचं धक्का लावा मागणं मागणं धक्का लावा लावून
हा पैसे घेतले तुम्ही,
हा, असं
टाक.
आम्ही काय करू?
करा की मी चालवतो, तुम्ही धक्का धक्का मारा की.
काय लगा नुसतं म्हणून लगा लगा प्रतिष्ठित माणूस आहे लगा मी, तुम्ही नुसतं व्हायचं धक्का लावा की लगा नु गाडी माग सरते रे, माग मागवा.
मारू दे काय धक्का.
हा जोरान मारा,
हा
लगा काय अपदा लावले रे.
येऊ द्या.
ए, आप्पा, ए, अरे आप्पा, ए, ए, आप्पा, आप्पा.
आपा ए थांबा ना आपा, ए आपा, ए आपा, ए अहो थांबा थांबा, अहो थांबा इथं,
या रे या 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 या, त्याला पोचले आता.
काय आमचं?
दमलो राव.
हा गाडी जायला चालू, पटापट बसा.
मी तर बसतो बाबा, जाते ना इथं सोडून.
त्याला पोचणं चालतं आता, त्याला पोचले
हे आमचा पिठा पाडल्यावर तेल पोचलं काय तुमचं?
आता जाते बघ गाडी बघ आता काय.
हा
अरे त्याला टाकले मी 4000 दिला का मी तुम्हाला काय वाटतंय हो का? मी काय सांगतोय, एक नग तिथं कालवा करायला नाही, मी फणा करायला नाही, माझ्या पुढे कोणी बोलायला नाही.
हा हा बाबा, आपण कसं करू?
तर माझ्या पुढे जर बोलला कस तर माझ्यामुळं मिटवू तुम्ही कस तर.
हा
चला
चला हे उतरा.
बरं जरा बटन घालू द्या मला.
तर बटन काढूनच तयारी जाईल ती.
अरे हे माझं पाय आज काय लागा. धर की आपण.
आला का?
अरे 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 अरे.
खालचा धरा, खालचा धरा.
हा, ओढा ओढा बाहेर,
थांबा थांबा घे यार. हे थांब, हे थांब, माझे मग तर तू आपण ओय.
ओढा बाहेर.
हा.
आला का?
डोसकं फोडतंय का माझं आता?
चला, सगळे माझ्या मागे या.
चला, येतो तुमच्या मागच येतो, तुम्ही आधी मोरवा.
आणि मला जरा किंमत द्या.
कसली?
इथे जरा किंमत द्या मला. मी मिटवणार आहे म्हणतो, मला जरा किंमत द्याल का नाही का तू?
देतो की तुम्हाला किंमत देतो, ते माझं ध्यानात ठेवा तेवढं
काय तू देणार आहे तुला गावात गाठतो की.
आहे का?
अरे एकट्याला गाठून देतो की तुला.
हा, मग असं म्हणशील का गावात गाठतो की मग भ्या घालताय म्हणा की मला.
अरे ही पण मी पण लागायला लागलो, घाण सवय लागते ना का तू तर?
नाही बाबा, मला काय नका धराय.
मी पण लागायला लागलो हे.
जरा ही लागा, जरा इज्जत ठेवा की माझी.
चल, मी जरा पुढे जाऊन वातावरण बघून येतो. इथे थांबा गे, तुला गाडी इथं थांब.
थांबतोय आम्ही, इथंच थांबतोय की. ए थांब की.
वातावरण बघून येतो मी.
गेले काय आपा?
या या.
धरा की मला, धरा की.
अरे त्याला धरा की.
धरायचंच आहे बे अजून बी. इथं बी आल्यावर रमाने या.
तिथंच साईडला उभा राहा, तुम्हाला बसायला सांगत नाही.
नाही.
बसू ना तुम्ही.
त्यातनं कशाला आणले सा?
असू दे, असू दे, या. ये बस बस बस.
बसू का? या.
ते आणे बाबा त्याला.
अशी आब्रू काढायला आलाय माझी.
हम्म?
अशी आब्रू काढायला आलाय माझी.
इथे या की, काय चोरावारी बसता, इकडे या की.
मला खाली बसा येत नाही ना.
खुर्ची बसता का?
पत्र्यावर बसता का मग?
बसा खाली.
अरे, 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 पायंडल धर.
अरे खुर्ची बस.
अरे, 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 मला आता. हम्म.
सगळं बसा पाहुण्याचे.
कसं म्हटलं ना, माझी लई किंमत आहे गावात.
आई, पाहुणे आलेत बघ.
ते दिसतंय की.
लगेच.
अहो, ते आबरू काढणार का आमच्या गाव चष्मा काढा गे, अंधारात बी चष्मा घालता का का?
पाणी.
आम्हाला वय तांबे दे की मला, मला लई ताण लागत.
घ्या. घ्या, वाईस वाईस घ्या. घे.
पाण्याला पण चिकटपणा करताय.
तुम्ही लय बोला ना, तुम्ही नुसतं शांत बसा.
नको मला पाणी नाही.
आहे का?
आपल्याला वाटी दिली ना आपण घरात पाण्याला.
मग घेऊन जाऊया का ठेवूया इथंच? हा.
हे असलाय बघा का आता कळलं का?
मग रुसलंय कोण नाही मग?
असलं की आया.
हे रुसलाय का? रुसलेला माणूस नाही आलो या. आता रडाय काय झालं?
अहो, ह्याचीच खोड असेल मला वाटतंय.
रडाय लागला.
आपा.
अरे कसपाट गेली कळत नाही.
मामी या की वाईस.
बसा, तेवढं लावून द्या की पोरीला.
कुठल्या पुरीला?
न्यायला आलोय हो आम्ही.
न्यायला आलाय, 2 महिने कुठे गेला होता?
बघा
कसा आडवं बोलते, कसा आडवं बोलते कुठल्या पोरीला?
बघा आपा, बघा तुम्ही.
अहो 2 महिने आता ते पाय मोडलाय, आम्ही कसं त्याला सांभाळ रोजगारी
मग आम्हाला सांगायचं तरी का नाही पाय मोडल्याला?
लावून त्याची सेवा केली हा. आता काय ती रोजगारी पण थांबना.
सांगायला नाही म्हणताय, सांगितलं होतं की वहिनीला, पण वहिनी म्हणली पाय मोड दुसरा बी मोडू दे, त्याशिवाय मी येत नाही.
मग बरोबर आहे की तुम्ही तवाच्या तवा सांगायचं का नाही?
तर
रोजगारी लावा, अजून 10 लावा, ती गेला तर दुसरा आणा.
बरं आता एकदा चुकी माफ करा की आता सरळ राहतो म्हणलाय.
हा. आम्हाला तर म्हणलाय म्हणून आम्ही आलोय त्या संग.
राहते का बाबा?
अहो ती सांभाळतो म्हणतोय की.
कुठलं सांभाळतोय या?
अहो सांभाळतोय बरं का मामी, काय हो माहितीये का, आम्ही आहे की जिम्मेदार गावातली, आम्ही चांगली मेन मेन माणसं आहे आम्ही. अहो
अहो, होय, पण तुम्ही काय आता रोज घरात आहे का त्याला?
काय नाही होत ते चांगलं आहे.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता आमची जिम्मेदारी. ही प्रकरण गावच्या ह्याच्यात आलेलं आहे.
हा.
ती 2 महिने झाला अहो, ती चांगला माणूस होता तो.
पाय मोडलाय राव, रोजगारी ठेवून सगळा झाला, वहिनी काय यायचं नाव काढ ना.
हा ही रोजगारी आहे,
किती पगार आहे तुला?
शिव पण तसाच आहे.
पगार दिला नाही काय नाही.
आता ह्याचा पाय ही बघायचा का ह्याचा पाय बघायचा?
पाय बघू नका तुम्ही, माणूस बघा. पायाला काय करायचं तुम्हाला? सरळ आता केला आम्ही त्याला दवाखान्यात नेऊन.
चांगला आहे हो. हा.
हे आता आमच्या बासली आबरू काढली. चला बाबा, जा जा तुम्ही आता बस. नको.
तर ए बाबा पैसे दे जातो तर
ए,
नाही बाबा, आम्ही जातो. माझं आबरू काढली सगळी.
होता सेवा करायला माणूस ती पण घालवला माझा.
हा.
नेऊया आता, तू टेन्शन घेऊ नका.
काय आता न्यायच्या वहिनीला लई टेन्शन घेऊ नका तुम्ही, सरळ वागावं.
आम्ही हो का, आम्ही आहे पुढं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा.
एवढे बार द्यायला
आमच्या विश्वासावर द्या जा.
आता काय झालं तर तुमच्या दारात आणून सोडणार.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता एवढ्या बार द्या, आम्ही त्याला सरळाच करतो. इथं एक मोडलाय, पुढच्या वेळेस दोन्ही मोडतो.
हा. वहिनीला सांगून दोन्ही पाय मोडायला होतो, तुम्ही काय लई टेन्शन घेऊ नका.
त्रास होऊ देत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बोलव मग आम्ही तेवढं पुरलं.
वनिता ये ग.
तुम्ही जरा बाहेर जावा रे, जरा बाहेर जावा तुम्ही. मी लागा नव्हतो, तुम्ही फायद्यासाठी करतोय, तुम्ही जावा बाहेर, जावा बाहेर,
आम्ही जावा बाहेर.
जाऊन
जावा त्याला नाही बाहेर. त्या शेवटी ते कसं
ए बाबा उठ. अरे ही मला कोणी पडतंय का काय?
पेटवते, पेटवते बघ.
बघा मी आहे की मी आहे चोर नाही.
काय नाही टेन्शन, जावा तुम्ही.
चला तुम्ही. तुम्ही इथं चला बाहेर.
तुम्ही काय करा, मी मिटवतो, मी सगळी गॅरंटी घेतो त्याची. फक्त त्याला मतदानाला उभा राहू देऊ नका तुम्ही. ते मतदानाला उभा राहिला का दुसऱ्याची घरं भरतोय, तुमचं वाटोळच आहे. आणि मला पण निवडून देत नाही. काय पाहिजे ते केलं मी तर तीच निवडून येते. एवढ्या बार तेवढं तुम्ही त्याला उभा तेवढं राहू देऊ नका,
होय, तुम्ही म्हणताय ते खरं, नाही देत त्यांना उभा.
राहू देऊ नका. चला तुम्हाला उभा करा, तेवढे नाचका माणूस आहे, तुम्ही तयार हो चाल लगेच.
नाही नाही, आतापर्यंत सगळं नुकसानातच केलंय त्यांनी, त्याच्यामुळे नाही मी त्यांना उभा राहू देत.
मग आता मी सांगतोय असं करा, एवढ्या बार चला, त्याला पाया पडायला होतो तुमच्या, पण एवढ्या बार चला. हिथनं पुढं त्यानं काय जरी केलं, एक फोन केला का मी लगेच येतो.
बरं ठीक आहे, तुमच्या म्हणण्यावर मी.
देता का लावून?
मग आता तुम्ही एवढं म्हणताय म्हणून तुमच्या विश्वासावर लावून देतो.
हा मग द्या तुम्ही, काय होईल त्याला मी गॅरंटी.
बर बर.
नेऊ का मग?
बर बर न्या. आणि तू पण चांगलं राहा, आणि जर काय झालं तरी आपणला आणि मला लगेचच कळवायचं. तिथं पण इथं जेवली तर तिथं हात धुवायला येते मी.
लगेचच त्याचं काम करू, टेन्शन घेऊ नका.
हा.
12 पिशवी. हो काय टेन्शन घेऊ नका, पुरी सगळी जिम्मेदारी मी घेतल्या. राहू द्याचा जेवण कोंबडा बिमडा, ती कोंबडी तेवढी तशीच द्या तिकडे तिकडं जावा मग पटकन आत पाय लावा पुरीला, कोंबडी धरू का मी?
बरं असू द्या, न्या जावा. धरा धरा.
तू शांत येतो बरं आधी.
अण्णा माझ्या पैशाच कसं करताय?
अरे थांब की जरा, आधीच आमचं आमचं डोसकं फिरलंय.
कळलं ना?
काय केलं?
काय चाललंय आत?
काय?
आत लोका ते म्हणते इलेक्शन अण्णा तेवढं उभा करू नका, आणि मग ते तर मी इथे म्हणते आपण सांगितले ते.
हे अशा कांड्या पिळतोय.
हा, आणि तुमचा लय विश्वास त्याच्यावर, आम्ही सांगतोय ते पटत नाही तुम्हाला.
मग आता काय करूया?
काय करूया आता? येतो म्हणते तर गोड बोलून हे घेईल. चला.
गाड बोलून हे उभा राहायचं राहायचंच आपण, त्याला काय असते
हा चला.
ते झालंय तुमचं अण्णा, पण माझं काय, माझं कसं, माझं पैसे कुठं आहेत?
ह्याचं काय
माझं द्या की.
अरे थांब की, तुझं पैसे पैसे सारखा पैसे लागलाच काय.
रोजगार आहे तर पैसे देत जावे माणसात
हा माझं
दे दे त्याला,
काय तर म्हणाल ती.
भागवा की, तुम्ही असं करताय.
घरी गेल्या गेल्या त्याला देऊन टाकू पैसे आपण.
या मिटवलं बघा आता मी एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित मिटवलं.
मिटलं आम्ही तुम्ही मिटवलेलं बघितलंय, कसं कसं मिटवलंय तुम्ही.
आला का व्यवस्थित मिटवलंय. चला या.
होय,
आपल्या तर झाला.
म्हणून तुम्हाला सांगतोय माझ्या विश्वास ठेवत जावा जरा. चला आता.